हाय गाईस, तर स्वागत आहे पुन्हा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हे बघा आमच्या आता कोठ्यामध्ये आहे ना, आता सध्या पाऊस चालू आहे. तर इकडे बघा आपले बैल आपल्या आतल्या कोठ्यामध्ये बांधलेले आहेत. आणि इकडं बघू शकता तुम्ही शेडमध्ये आपले सारे ढोरं आहेत तिकडे, कारण की जवळपास 3 ते 4 घंटे झाले पाऊस पडत आहे. पण यांच्यासाठी सोय मस्त आहे एकदम. पहा कुठं आत पाणी तुम्हाला दिसत पण नसेल, अंधार आहे थोडा. इकडं आपला कृष्ण आहे, तिकडं बकासूर, तिकडं मागं आमचा मोठं गोवर, इकडं आपले बैल आहेत. आमचा बैलाचा कोठा पहा मित्रांनो, पावसाळ्यात बैलासाठी म्हणजे एकदम चांगली सुविधा केलेली आहे आम्ही. तर इथं थेंब पण लागत नाही याला, खालून कोबा आहे सिमेंटचा. इकडं आपल्या ढोरासाठी बी काही विषय नाही, त्याच्यासाठी बी शेड आहे नंबर 1चा असं, म्हणजे त्याला पण थेंब लागत नाही. पण बैलासाठी म्हणजे जरा जास्तच चांगली सुविधा आहे, कारण की इथं पॅक आहे, म्हणजे इथं थंडी नाही वाजत, काहीच विषय नाही बैलाचा आपल्या. इथं आपले हे आपला पद्मा, राजा, इकडे आपला कृष्णा, बकासूर, आणि ते आमचं आपल्या कृष्णापेक्षा जरा वयानं मोठं गोर आहे ते, त्याचं नावच नाही काही. त्याचं नाव सजेस्ट करा मित्रांनो, तुम्ही जर इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर प्लीज now suggest करा त्याचं. हे बघा पांढरं गोर आहे, त्याचं नाव काय ठेवा. हे बघा कृष्णा उठलेला आहे आपला. कृष्णा भाऊ बसा, करा आराम, बाहेर जायचं नाही, बाहेर पाणी चालू आहे. आता कृष्णा भाऊ उठलेले आहेत, बाहेर जायचा प्रयत्न करतील, तर त्याचा प्रयत्न मी सफल होऊ देत नाही. तर चला मित्रांनो.